हा बघ.
खतरनाक. बघूया आपल्याला काय भेटतोय ते. साईज बघा मित्रांनो, ह्या साईजचे आज खेकडे आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण खूप महिन्यानंतर आलेलो आहोत पुन्हा एकदा पगोल्या टाकण्यासाठी. तर मित्रांनो, इकडे आपली सगळी टीम आहे आणि आधी पगोल्या दाखवतो तुम्हाला या वर्षीच्या आमच्या नवीन पगोल्या, तर तुम्हाला नंतर बघायला मिळतीलच. तर इकडे आहे जिगर भाई आणि इकडे हितू, राहुल, सिद्धू, सिद्धू, अरुण. तर चला पटापट आमचा आता घास बांधायचा काम चालू आहे. तर तुम्हालाच घास दाखवतो काय आहे ते. हे बघा, सिंगाळी ही मच्छी आहे आणि तिकडे वागळा आणलेला आहे आणि तिकडे कोंबडीचे पाय वगैरे आहेत. तर चला आपण पटापट पगोल्यांचा घास बांधून घेऊया आणि नंतर मग पगोल्या टाकायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ भन्नाट व्हिडिओ असणार आहे. तर मग आपल्याला किती खेकडी भेटतायत ते तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो, आता आपण पगोल्या टाकायला सुरुवात करतोय. हे बघा, पाणी तुम्हाला दिसतं आता वरती आलेलं आहे. हे सगळे आपल्याला नंतर पाणी भरल्याच्या नंतर त्रास नको म्हणून आपली नेहमीची पद्धत. आणि हितू आपण आज टायमावरती आहो ना, तरी पण बरोबर टायमावरती आहोत, म्हणजे आताच पूर्ण आहे ना इकडे.
बरोबर टाइम.
बघा, खारपोटी जागेला आहे ना पाणी पसरतोय आता. हे बघा, इकडे अजून पाणी वरती चढलेला नाही आहे. आणि मित्रांनो, आपली ही अशीच पद्धत असते खेकडी पकडण्याची.
कुठे का
उचलायला कुठून करतोय, नवीन वाले टाक.
दोन्ही खाली मारले ना.
तो घास चेक करून घेतोय, लूज वगैरे झालाय काय. आणि एकदम टायमावरती मित्रांनो आपण पगोल्या टाकतोय. पाणी बघा आता भरतीला वरती सुरुवात झालेली आहे.
मला पण.
आणि इकडे राहुल आहे. राहुल भाई, आज काय टार्गेट?
ऐंशी.
ऐंशी. आणि हे तुला पण विचारूया, तू काय आज टार्गेट काय ठेवलं आपण?
आज दोन गोणी भरून न्यायच्या.
दोन गोणी.
हां.
आणि मित्रांनो, ही सगळी दिसत आहेत ना तुम्हाला, तर ही सगळी ताळाची झाडं आहेत, तर त्याला कांदळवन सुद्धा बोलतात. तर चला, ही पगोली टाकून झाल्याच्या नंतर आपली राहुलकडे पगोली आहे, ती लास्ट पगोली असणार आहे. आणि मित्रांनो, आपली लास्ट पगोली बसलेली आहे. तर जाऊया आपण, आपले तिघे जण खलासी तिकडे आहेत, तर तिकडे पाणी वगैरे पिऊया आणि नंतर पगोल्या उचलायला सुरुवात करूया. पारडी इथंच आहे ना? हा बघ, <laughs> एवढा खोला आहे. ठीक आहे, पिशवी पकड ये. मित्रांनो, ही पारडी आपल्याला पास करूनच यावं लागणार आहे. अरे हो रे मित्रांनो, एवढा आहे बघा, अजून पाय टेकत नाहीत, पोहणीवरतीच येतोय. तर मित्रांनो, आम्ही नेहमी अशाच ताळामध्ये जाऊन पगोल्या टाकत असतो. तर तुम्ही बाकीच्या व्हिडिओ सुद्धा बघितल्या असाल. आता पूर्ण खाजनाला आहे ना, पूर्ण पाणी आता पसरलेलं आहे पूर्ण खारपुटी जागेला. हे तीन खलासी गेलं कुठं? काढलास पण. आणि मित्रांनो, हितो आला इकडे पुढे आणि पगोली उचललेली आहे. मस्त साईजचा काढलाय.
पकड.
चला, भवानी झाली.
चल तिथे पण चल.
चला, अजून इथे आज आपलं
पिशवी टाक.
अरे चल धू जरा पिशवीला.
ठीक आहे, टाक तिच्यात.
ते ठेव.
थांब.
आज खेकड्यांना लॉक नाही, डायरेक्ट गोणीमध्ये. मित्रांनो, आपल्याला थोडासा वेळ भेटलाय, तर आपण भाकरी खाऊन घेऊया.
पिशवी व्हिडिओ
सकाळी कोण नाश्ता करून आला नाही, सगळ्या भाकऱ्या घेऊन आले इकडे खाजनामध्ये. काय चटणी? आमच्या तीन खलाशी ऐकत नाही बाबा. हा, तर खाऊन घेऊया आपण, ते येतील.
त्यांना दोन ठेव.
आहे तिकडे.
आहेत तिकडं.
तरी पण ठेव त्यांना, नंतरला खाऊ.
ते दोन ठेव.
ए जिगर बाय, या इकडे. कसली भाजी आहे ही?
टोमॅटो चटणी वाटतं,
काढ काढ.
टाका अशी याच्यात.
थांब.
हा.
अरे पिशवी आण.
सगळ्या मोठ्या आहेत.
आणि मित्रांनो इकडे बघा केवढा पकडलेला आपण किरवा, एक नंबर भारी.
हे कोण पिरवत बसला? ये बघ
हा
ये इधर नहीं जाएगा भाई.
आणि मित्रांनो हा जिगर भाईने इकडे काढलाय, कुठे नदीत,
नदीमध्ये नदीमध्ये
राहुल.
सही एक नंबर. बघा आपल्याला एक भेटला, इथूनही काढलाय तो, आणि हा जिगर भाईनी काढला इकडे नदीमध्ये.
आमच्याकडे तीन आहेत.
असले
एवढले काढले पण काम पच्चीस.
हो हो हो.
हे आता आपल्याला देणार नाही, आपल्या पिशवीत देणार नाही, त्यांच्या पिशवीत.
हा.
भाकरी घे तुम्हाला, आम्ही खाल्ली. तर मित्रांनो आपण आता पगोल्या उचलायला सुरुवात करतोय. तर जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला पगोल्या उचलायला आपण करूया सुरुवात. आणि मित्रांनो इकडे खेकडा आपल्याला आलेला आहे बिना आंगड्याचा, भारी एकदम. पहिली पगोली आपण उचललेली आहे, पहिलाच भेटलेला आहे. काय बरी साईज. चला मित्रांनो घासा नेला बघूया ह्या पगोलीमध्ये काय आपल्याला. अ भारी एक नांग्याचाच आहे, हा बिळातला आहे.
हम्म.
आणि मित्रांनो बिळातले खेकडे असतात ना ते एकदम ओळख नाही देतात. हे बघा अशी लालसर आणि काळी असतात. ह्या पगोल्यांचा घास खाणार नाही, कारण ह्या पगोलीला वागळ्याचा घास बांधलाय आपण. व्यवस्थित. आणि मित्रांनो राहुल त्या साईडला गेलाय पगोली उचलायला, तर तो पण बोलतोय आलाय खेकडा.
राहुल इकडे येतोय की या.
राहुल केवढा आहे? भारी, एक नंबर साईज आहे तू. मित्रांनो साईज बघा कसली आहे, हे एक नंबर साईजचा आहे. हो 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 मित्रांनो ह्या पगोली सुद्धा आलेला आहे, पण मादी आहे, घास नाही ना, घास खतम. ठेव टाकून ठेव टाकून ठेव तेवढासा बा आहे बारीक.
मित्रांनो, ओ हो हो, हा बघा मित्रांनो कसली आलाय ढेंगे. आणि हाय बघ एकदम कॉर्नरला मित्रांनो. <laughs>
टाक पूर्ण पगोल्यात.
येईल येईल, थांब त्याचा आंगडा हे करतोय. हम्म. पगोले टाकायचे.
इथे टाक.
चला पगोले आपण टाकूया. चला मित्रांनो, इथे बाजूला सुद्धा एक पगोले आहे. आलाय. ओ हाय शपथ, खतरनाक मित्रांनो ढेंग्या. डायरेक्ट पिशवी टाकतोयस?
ठीक आहे, पिशवी घे, पिशवी घे. थांब दे पिशवी.
थांब पिशवी देतो तुला.
आरामात उचला राहुल.
ठीक आहे पिशवी. आणि मित्रांनो राहुल त्या साईडला गेला पगोली उचलायला. बघा बाजूला बाजूलाच आहे. हे बघा मित्रांनो, सगळी घाई गडबड होते आपली, सगळीकडचे दाखवू शकत नाही खेकडे आता. <laughs> घास पण खाऊन जातात पगोल्यामधले. टाक डायरेक्ट पिशवीमध्ये. एक मिनिट.
हम्म.
हो इकडे इकडे दाखव, इकडे दाखव. पान पान काळावरचा. आणि मित्रांनो इकडे सुद्धा आलेला आहे ढेंग्या, बरी आहे साईज. तर मित्रांनो हेतू इकडे आलाय पुढे आणि पगोली उचलल्या. अरे बाबो <laughs> कसला हाय बघ,
हा बघ,
खतरनाक. मित्रांनो हा बघा घास पण खाऊन गेला, म्हणजे थोडा लेट झाला असता दोन सेकंड ना तर गेला असता.
दोन सेकंड.
धावत धावत आले मित्रांनो,
पिशवी ठेव.
हे पिशवी आणलंय. आता मित्रांनो आम्ही घास घेऊन आलोय सोबत. हे बघा दुसरा राऊंड आपला चालू झालाय. आणि नांगे बघा कसले आहेत.
राहुल आलाय?
चला मित्रांनो, तिकडे राहुलनी पण आणलाय. केवढा आणलायस? राहुलनी त्या पगोलीमध्ये आणला नाही. हा बघा, आहे बरी साईज आहे. बघ केवढा आला ह्याच्यात. दे,
त्याच्या आधीचा बघितला केवढा आहे तो?
तेवढाच आहे आता.
मोठा आहे.
त्याच्या आधी जोडी आली, तुम्हाला माहिती नाही.
कुठं?
तिथं डायरेक्ट टाकली की.
डायरेक्ट पिशवी दोन फेऱ्यात पगडीच्या दोन जोड्या आल्यात.
ओ जोडी. अरे मित्रांनो, जोडी आलेली आहे, भारी एकदम. ढेंग्या बघा आधी. तर हा मोठाच असतो आणि मादी लहानच असते. हा पकड व्यवस्थित. मित्रांनो, हा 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 सॉलिड भारी साईज मित्रांनो. मगाशी पण इथं आला ना
हम्म.
राहुल? पिशवी आण. पकडू की पगोली टाकू?
अरे पकडायला कशी पडशील?
हा पकडू.
धवल्यात घे.
हे तर माझ्या कमरेवर ठेव इथं.
मला कमरेवर नाही.
एक मिनटं थांबा.
हम्म. पकडलीस?
नाही,
हम्म, पकडलीस?
हं, चल सोड.
पकडलीस?
हं.
सोडू नको.
<laughs> नाही तर गेलेला काढायला लागेल परत.
तुला ना सांगेन शोधायला.
<laughs> राहुल भाऊ वैतागलाय तिकडे. चला मित्रांनो, ह्याला आपण आहे ना इथेच कमरावरती पकडलेली आहे. चला राहुल आलेला आहे आणि ह्या किरव्याला टाकूया आपण आतमध्ये. सोडू. आणि मित्रांनो साईज बघा कसली भेटली आज. आणि नेहमी आपण आहे ना असा पाला टाकतो झाडाचा, कारण मग एकमेकाला चावत नाही. चला इकडे इथून एक काढलेला आहे, साईज आहे बरी. सगळी धावाधाव होते आमची.
हेंग घ्या,
पिशवी
डायरेक्ट टाकतोय. ते बघा आता कोण थांबत नाहीत मित्रांनो. तो बघा तिकडे गेला पगोली उचलायला इथं.
टाक ना.
डायरेक्ट डायरेक्ट टाकतोय हळू. साईज मित्रांनो आजची खतरनाक आहे. तर मित्रांनो ही पिशवी आपण खाली करतोय, मोठ्या पिशवीमध्ये टाकतोय आता, कारण पहिल्या राऊंडची आपले आहेत ना ह्या पिशवीमध्ये ठेवली होती. मित्रांनो जिगर इकडे उचलतोय आणि काढलेला आहे. साईज आहे बरी आहे, काय हरकत नाही.
मला वाटला वाईट पण तुम्ही वरचा आहे.
आणि मित्रांनो आपल्याला आपले इकडचे खलाशी भेटलेले आहेत. काय माल किती आहे?
माल बराच आहे.
चेप
सेफ माल या आताचे राऊंडचे आणले वाटतं
हां,
आहे तरी पण बरंच. आम्ही पण तिकडे हा काढले आहे.
काय बरं आता आमचा खाली चावा चाव त्यांची.
पाला टाकला की नाही?
चावा चाव टाकला
हे चावतात तरी पण होय.
अबो वरती राहिलाय.
तोडलं. अरे हा बघ, चावल तोंडाला.
पण बऱ्याच जणांना धरला नाही त्यानं.
नाही, हा गेला.
आहे माल बराच आहे,
खाली चेप आहे.
आहे बरीच आहेत रे, बघायला भेटतील नंतर आपल्याला मित्रांनो.
बरीच म्हणजे.
तर चला आता ह्या साईडचा आपण राऊंड बघूया.
हम्म.
हम्म नंतर आपल्याला घरी जाऊन बघायला मिळणारच आहेत. तर चला आता ह्यांच्यासोबत आपण इकडचा एक राऊंड मारूया. आपले दोघेजण तिकडे गेलेत.
अयो, ह्या नांगरा उघडाच काढून ठेवला नाही.
तर मित्रांनो बघूया आता ह्या तिघांच्या ह्या साईडला आपल्याला किती भेटतात खेकडी ती. हो हो आलाय झोपून एकदम.
नाजूक आहे.
साईज आहे वरी पण. वत
हम्म. हम्म.
हो भारी
छब्बीस छब्बीस.
मादी आहे ना.
अरे नाही, छब्बीस.
एकच चांगला आहे, मोठी आहे तर.
मोठे आहे ना. आणि मित्रांनो बघूया सिद्धू परत काढतोय का इथे. हो हो हो, आलाय आलाय आलाय. सिद्धू साईज दाखव. साईज बरी आहे,
हाय बरोबर आहे.
मस्त साईज आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आपली मंडळी आलेली आहे लास्ट राऊंड मारून. आणि ही आपली अगोदरच्या राऊंडची किरवी आहे. पाण्याला पूर्ण आता ओटी फिरलेली आहे. तर मित्रांनो ह्या हेतूच्या पाठीवरती आहेत ते आपली खेकडी आहेत.
ही साली काय रे, आमची परवाडली
आणि हे आपले तीन खलाशी आलेत पुढे.
काय हो एवढीच सांगत.
आणि मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी.
ए खाली कालवायचं
तर आपल्याला ही नदी क्रॉस करून जावं लागणार आहे.
दगडी खाली दगडी
आणि ओटीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो एकदम फास्ट. आमचा पॅकर जमतोय ना?
वाहवत आहे, वाहवत आहे बघ. उलट या उलट उलट
पाय पोचता तिथे अजून?
उलटी पेवणी घे.
हा एवढाच पाणी आहे तिथं.
तर नमस्कार मी.
एवढाच आहे मग मी नाही बुडणार आता.
हा हो वाहवत आहे पाणी, बुडणार नाही ते सवाल नाही.
तो चालत गेलाय ना. नाही हा ओ वाहून दे.
वाहवत आहे हा वाहवत आहे वाहवते खल्ल.
मला नेलं
हा बघ खल्ला नाही खाल्ला तो बघ, मग नको जायला,
बुचकाला बघ. आया बुचकाला बघ. ए थोडा पुढे जा.
जडात जायला तो बघ.
नाही एवढा इथंच फक्त
म्हणजे म्हणजे हाय पिशवीवरती
तू तिथं उभा राहा ना, घे
आबा हा कुठा पकडलाय कुठा.
ठेव.
उभा राहा ना, वस्तू तिथं वर ठेव ना.
वाहवत आहे.
अरे उभा राहिला वस्तू राहिलो भाऊ.
ए ए मी आला ते पिशवीत पकडशील काय?
<laughs> तर मित्रांनो ही अशी मेहनत करून खेकडी पकडावी लागतात.
जिगाडा तसाच यायला लागतोय. माझ्याकडे आपल्या त्याकडे किरव्यात खाली जातात पाण्यात, वया बाबुल्या खाली बुडवतात.
अरे अरे तिकडे ढवा आहे, तिकडे कुठे जाता?
<laughs>
अरे घोडा बुडला.
अरे ढवात कुठे जाता? हा इथं ढवा आहे सिद्धू, इथनं ये सेफ मध्ये
ए हा इथं ये. ए पिशवी लांब ठेव, पिशवी लांब.
आहा,
चाललेली आहे ती तिथं.
अरे असे बघितली गोट्यात इथं झाली, इथं झाली.
अरे पा अरे पाय कुठे गो?
आमची
तर मंडळी आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आपल्या ह्या दोन पिशव्या भरून आणलेल्या आहेत ह्या जिगर भाईने.
अरे गाठ मारा भेटणार नाही ह्याच्यात टाक, जास्त आहे ती गिरवी.
आणि इकडे आपली पिशवी आहे.
जिगर बाय दाखव.
जिगर पाय दिसतोयच. जिगर काय अंदाज आहे आज?
ऐंशी ऐंशी शंभरच्या वर,
ऐंशी रे बाबा दोन्ही मिळून ना.
हम्म
तर बघूया आपण आता घरी जाऊन आपल्याला किती वाटणीला येतात ते.
शंभर नसते. झाकण लाव.
इथं आपला काय टार्गेट असेल ह्या पिशवीमधला?
झाकण कुठं आहे?
साठ ना.
अरे झाकण कुठं आहे?
माल तोट्याचा आहे.
घालवलं तोट्याचा.
तोट्याचा तोटा केलास आमचा तू.
तिकडे पकड.
जवळ आहे ना आपली ही खताची गोण भरायला आलेली आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर आता बघूया हा एवढा मोठा टप. बेबी हाय
हा तोंड टाकात आई वरण पकड, वरून पकड, वरून टाक.
हाय, बघ कशी करते.
वजन आहे त्याचं. आई
ए आज तुला अंगो खायला भेटेल.
साईडला हो.
हे बी साईडला हो.
वरती येणार
नाही ना वरती.
थांब, होऊन जा आरामात.
तपास जातात
बघ, थांब आरामात थांब.
हे हिने बा अजून टप पण आणला नाही.
बापरे, आपल्या इथं
भरला टप बाबा. थांब
काय? अरे अरे बूट आहे, बूट आहे ना.
मोठी मोठी खेकडी. कोण कोण वय?
अरे मी पिशवी आणली माझी.
हा
बघा कशी पकडता. आमचे व्हिडिओ बघता की नाही?
बघतो बघतो. ही पिशवी दिलं
बघता ना व्हिडिओ? बघा अशी आम्ही खेकडी पकडून घेऊन येतो.
सांगतच काय, ही पिशवी दिलं.
भरलाय की नाही तुमच्या समोर टप? बघा मित्रांनो केवढा टप भरून आणलाय.
मम्मी ह्याचा आंगडा बघ.
साईज बघा मित्रांनो, ह्या साईजचे आज खेकडे आहेत.
बापरे, या कांड्याचा
वागड्या बारका होता, मोठा नव्हता.
अशी मोठी मोठा जर टेप टप असता ना, त्यात बसली असती ना, तर केवढी दिसली असती ती.
पाय पाहिजे.
चला मित्रांनो आता वाटणी घालायला सुरुवात होत आहे. सहा वाटण्या पडणार आमच्या सगळ्यांच्या, पण
कितीचा वाटा पाहिजे तुम्हाला?
दोन हा ठीक आहे,
घरातली माणसं बघा किती आली पिशवी घेऊन.
जा थैली घेऊन आलो सांग जा.
वाटा किती पाहिजे तुम्हाला?
थैला काय
अरे ते तुम्हाला समजायला पाहिजे, पोरं एवढी मेहनत करून आणतात.
मग आणू टप मोठा?
का पाय
हा टप पाहिजे तुला मोठा?
आम्हाला सांग वारगाडा आहे.
तो बापूसा पार
भाई खेकडी बघायला फुल पब्लिक.
तो बघ, तो बघ, तो पाठी आला, तो बघ, तो पाठचा बघ, त्याला घे.
त्याला टपामध्ये टाक. अरे बाई तोडा तोडा करतायत.
टपामध्ये टाक, टपामध्ये टाक.
मला आपण टाकू,
ढेंग्या.
हा, त्यांना पण टाक.
ह्याला टाकू सगळ्या ना.
हा टाक.
मला पण घे आता, मला पण
थांबा, सर्व टाकतोय.
दादागिरी करता
असं सार्थक येत आहे.
असं मोडलं
बोललं ना थांब.
ओ हो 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 हो,
बाय ग बाय ग
भिजकलं ईशा सर्वांना.
बोललं.
सावकाश सावकाश सावकाश.
थांबे थांबे, आता नको, थांब थांब.
अरे असंच मी मोठा पकडला ना, त्याने तुझी पिल्लर तीन
किती झाले ते? एक दोन तीन चार पाच झालेत रे. नाही नाही सहा झाले, सहा झालेत.
मामा हो मामा इकडे लवकर.
हा हॅलो
हे बघा सहा ढेंगे आहेत.
साईज बरोबर.
त्याच्यामधलं प्रत्येकाला आता एक जाईल. आणि परत आपला हा टब भरलेला आहेच अजून.
पाच वाजलं.
हॅलो
हा दे सांग ना देव. हा बघ इथं आहे तो.
सोडलं तर काय करायचं?
कसला ढेंग्या बघ. तू वाटणी घालीत असला की मापात पाप नाही वाटणीत.
हा तुझा
तो जी तुला पण ना देव जिला पकडला तर एक देव एक्स्ट्रा.
चावल दिलं नाही तो.
चला एक एक वाटणी घालून झालेलं आहे आणि परत आपण दुसऱ्या साईजचे काढलेले आहेत सहा. किती?
चल.
मग पोकळ आहे तो.
राहुल,
पोकल असला तरी चालेल, दोन आंगडा ना.
डोळे वाईट मोठं.
लांब ठेव इथं. तिकडनं सुखरूप.
दुसरा राऊंड चालू झालेला आहे.
पकड गाडी पकडून ठेवा त्याला, काय नाही होत.
आपापली थैली पुढे करावी.
ते जायचं चालतो.
तुला चावत.
काय चावताय?
डान्सर काय धावतोय.
अरे
वर वर.
बोलायला लागेल.
आता बघ, माहिती आयडिया बघ. हा येत नाही तर बघ, तुला काय सांगत नको तू.
बघ हा बघ हा बघ, अरे मोठी मोठी आहेत अजून खाली. हा बघ बाहेर पडलंय.
हा घे तुला, हा घे कुणाला पाहिजे.
बाबू.
टाक ना वरती तर त्याला असं.
ए बाबू.
अरे बाबा
बाबूला चेमट.
ही वत रा सगळी वत.
तुला दिलं ना?
त्याच्यात तो तुमचा नाही तो खाली करणार तो खाली.
टाक.
नमस्कार भालेराव.
आणि मित्रांनो आपल्याला प्रत्येकाला वाटणीला एवढे खेकडे भेटलेले आहेत. तर आपल्या सहा वाटण्या झाल्या आणि मस्त ढेंगे ढेंगे भेटलेत. आणि मित्रांनो आमची गोटेवाली बेबी सुद्धा आलेली आहे आणि आज खेकडी खायला भेटणार. इकडे आहे आयुष. केवढे मोठे मोठे आहेत खेकडे,
खूप मोठे आहेत.
भरपूर दिवसांनी आम्हाला सुद्धा खेकडी खायला भेटलेत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.